नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, सर्व लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे, कारण की मित्रांनो, अनेक महिन्यांपासून जे थकीत अनुदान होते त्यासाठी आता राज्य शासनाने पुरवणी मागणीमध्ये निधी मंजूर केलेला आहे. मग निराधारांसाठी जे थकीत अनुदान आहे ते आता मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की डिसेंबरपासून DBTद्वारे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु अनेक लाभार्थ्यांची डिसेंबरमध्ये DBT पूर्ण नव्हती, त्यामुळे त्यांना त्या महिन्याचे अनुदान मिळालेले नाही. मग काही लाभार्थ्यांचे जानेवारीमध्ये पूर्ण झाले, काहींचे फेब्रुवारीमध्ये झाले, मार्चमध्ये झाले, काहींचे एप्रिलमध्ये, काहींचे मेमध्ये, नंतर काहींना जूनमध्ये पहिल्यांदाच DBTद्वारे पैसे मिळाले. तर मग मागील हे 5-6 महिन्याचे पैसे जे आहे, तसेच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे अनेक लाभार्थ्यांचे राहिलेले आहे. मग हे जे सर्व पैसे आहे हे थकीत आहे आणि ते सर्व लाभार्थ्यांना देणे गरजेचे आहे. त्यासाठी पावसाळी अधिवेशनामध्ये हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मग मित्रांनो, हा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे ते प्रेस नोटद्वारे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. म्हणजे अधिवेशनादरम्यान जे काही गोष्टी घडतात, की जे काही निधी मंजूर होतो ते प्रेस नोटद्वारे प्रसिद्ध केला जातो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, जून 2025 मधील पुरवणी मागण्यांसाठी टिप्पणी. जून 2025च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात एकूण 57,509.71 कोटींच्या पुरवणी मागण्याचे विधिमंडळात सादर करण्यात येत आहे. मग मित्रांनो, अशा प्रकारे या विधिमंडळात पुरवणी मागणी सादर करण्यात आलेली आहे. तर या पुरवणी मागण्यांमध्ये महत्त्वाच्या व मोठ्या पुरवणी मागण्या पुढील प्रमाणे आहेत. तर मग आपल्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचे ज्या ज्या मोठमोठ्या जास्त निधी मंजूर केलेला आहे त्यांचे नावं या ठिकाणी दिलेले आहे. मग त्या विषयासाठी मंजूर केलेले आहे आणि पुढे रक्कम दिलेली आहे, रक्कम ही कोटीत आहे. तर मग आपण बघू शकता, जो आपला महत्त्वाचा विषय आहे निराधार बांधवांचा, तो बघा 8 नंबरचा विषय आहे, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी सर्वसाधारण घटकांसाठी 2000 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. कुठला? श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेसाठी सर्वसाधारण घटकासाठी 8वा मुद्दा आहे बघा, त्या ठिकाणी 2000 कोटी रुपयांची या ठिकाणी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांसाठी बघा 1,500 कोटींची या ठिकाणी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. किती? संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकासाठी 1,500 कोटी रुपयाची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. हा 11वा मुद्दा आहे बघा. 8 आणि 11 नंबरचे जे काही विषय आहेत त्या विषयानुसार निराधार बांधवांचे थकीत अनुदान तसेच इतर घटकांसाठी हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या पुरवणी मागण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या विभागांच्या पुरवणी मागण्या अंतर्भूत झाल्या आहेत ते विभाग पुढील प्रमाणे आहेत. तर मित्रांनो, आपला जो निराधार बांधवांचा विभाग आहे तो आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. 4 नंबरचा विभाग आहे बघा. त्या ठिकाणी बघा 3798.93 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे 3798.93 कोटी रुपये हे निराधारांच्या साठी उपयोगात येणार आहे. मग या 3798.93 कोटीमधून थकीत वेतन दिले जाणार आहे. तसेच इतर काय जे उपाययोजना असतात दिव्यांग बांधवांसाठी, निराधारांसाठी, वृद्धांसाठी, विधवा महिलांसाठी, ज्या काही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या ज्या काही योजना असतात त्यासाठी हा निधी वापरला जाणार आहे.